स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा झाली असून जिल्ह्यात महायुती तयारीला लागली आहे. महायुतीतील भाजप, शिवसेना, शिंदे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने तगड्या स्थानिक नेत्यांसह कार्यकर्त्यांचा शोध सुरू केला आहे. तर महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी पुढे आपल्या स्थानिक नेत्यांसह कार्यकर्त्यांना रोखण्याचे आव्हान पेलावं लागणार आहे. सध्या अशीच तारेवरची कसरत काँग्रेस नेते तथा आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना करावी लागत आहे. यासाठी त्यांनी आखलेल्या डिनर डिप्लोसी यश आले आहे. या शक्यतेनंतर सतेज पाटील यांनी डिनर डिप्लोसी आखत माजी नगरसेवकांची बैठक घेतली. यावेळी काही नगरसेवक गैरहजर होते, तर चौतीस माजी नगरसेवकांनी बैठकीला हजेरी लावली. यामुळे हजर असणारे सर्वच्या सर्व नगरसेवक सतेज पाटील यांच्या नेतृत्वात काँग्रेसमध्येच राहणार असल्याचे कळत आहे. तसा पण त्या नगरसेवकांनी बोलूनही दाखवला आहे. मात्र यावेळी काही महत्त्वाचे चेहरे गैरहजर राहिल्याने वेगवेगळ्या चर्चांना ऊत आला आहे. काँग्रेस गटनेते शारंगधर देशमुख, माजी महापौर निलोफर आजरेकर, दिलीप पवार यांच्यासह आणखी दोन माजी नगरसेवकांनी या बैठकीकडे पाठ फिरवली. तसेच याच बैठकीला माजी महापौर प्रतिभा नाईकनवरे व माजी नगरसेवक प्रकाश नाईकनवरे यांनी देखील दांडी मारली. यामुळे हे माजी नगरसेवक काँग्रेसला जय महाराष्ट्र करण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. एकीकडे चौतीस माजी नगरसेवकांनी एकमुखाने काँग्रेस सोबत राहण्याचा निर्धार केला असून यामुळे सतेज पाटील यांच्यासमोरील चिंता काही अंशी कमी झाली आहे. पण शारंगधर देशमुख, निलोफर आजरेकर, दिलीप पवार यांच्यासह माजी नगरसेवक नाईकनवरे दाम्पत्याने बैठकीला दांडी मारल्याने पाटील यांच्यासमोर नवे आव्हान उभे असणार आहे. आता सतेज पाटील हे आवाहन कसे पेलटतात, ते शारंगधर देशमुख, दोन माजी माजी महापौरांसह इतर नाराजांची समजूत कशी काढतात हेच पाहावं लागणार.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.